कोयता गँग. पुण्याच्या रस्त्यांवर या कोयता गँगची दहशत अजूनही संपलेली नाही. आधी अंधारात ट्रॅप लावून फक्त दहशत बसवण्यासाठी घुमणारे कोयते आता दिवसा ढवळ्याही घुमतात. अगदी सत्तावीस नोव्हेंबरची बातमी आहे. पुण्याच्या कोल्हेवाडी भागात काही तरुण एका सोसायटीमध्ये घुसले. एका तरुणावर कोयत्यानं वार केले आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. हे सगळं घडलं भर दुपारी गर्दी असलेल्या भागात. पण दुर्दैवानं या घटनेची फारशी चर्चा झाली नाही आणि होणारही नाही, कारण कोयता गँग पुण्यातल्या एका भागात नाही तर सगळ्या पुण्यात ॲक्टिव्ह आहे. या कोयता गँगची दहशत मोडून काढण्याचे अनेक प्रयत्न सुरू आहेत, पण नवी टोळी, नवा म्होरक्या आणि जुनाच कोयता ही पुण्याची भीती संपलेली नाही. त्यात आता पुण्याचं टेन्शन वाढवलंय चुहा गँगनं. या गँगच्या नावावरून त्यांचा अंदाज लागत नाही, ते नेमकं काय करतात हे समजत नाही, पण त्यांची बातमी मात्र वारंवार येते. आताही आली आहे. पंचवीस नोव्हेंबरला आंबेगाव पोलिसांनी पुण्यातल्या कात्रज भागातून दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांना अटक केली. पोलिसांनी जबरी दरोड्याचा प्रयत्न हाणून पाडला. पण हे गुन्हेगार कोण होते, त्यांच्याकडं नेमकं काय सापडलं याची माहिती एकच गोष्ट सांगत होती, विषय फक्त दरोड्याचा नाहीये, चुहा गँग हा विषय साधा राहिला नाही. ही चुहा गँग नेमकी आहे काय, पोलिसांनी कारवाई कशी केली, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूया चुहा गँगची चर्चा कशामुळं व्हायला लागली. तर आंबेगाव पोलिसांना खबऱ्यांकडून एक टीप मिळाली. पुण्याच्या कात्रजमध्ये संतोषनगर नावाचा एरिया आहे. इथल्या डिलाईट बेकरीसमोर काही सराईत गुन्हेगार दरोडा टाकायच्या तयारीत आहेत. पोलिसांनी या टीपनुसार ट्रॅप लावला आणि पहाटे चार वाजण्याच्या सुमारास या गुन्हेगारांना अटक केली. ते गुन्हेगार होते चुहा गँगचे. ही चुहा गँग तशी कात्रज भागातलीच, स्थानिक गुंडांचा समावेश असलेली. या आधीही दरोड्याचा प्रयत्न करत असताना अटक झालेली, पण यावेळी त्यांना अटक होणं हा धक्का समजला गेला. कारण ठरलं पोलिसांना त्यांच्याकडे सापडलेल्या गोष्टी. पोलिसांना त्यांच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल, एक जिवंत काडतूस, अंमली पदार्थ, डिजिटल वजन काटा आणि एक कोयता सापडला. त्यातही या पिस्टलची किंमत चाळीस हजार पाचशे रुपये होती. या चुहा गँगकडे पोलिसांना चार लाख ऐंशी हजार रुपये सुद्धा सापडले. हे पैसे त्यांना अंमली पदार्थांच्या विक्रीतून मिळाल्याचं सांगण्यात आलं. हे वाटत किरकोळ गुंड असले तरी यांच्याकडून दोन बाईक आणि फोर व्हीलर असा एकूण तेरा लाखापेक्षा जास्त किमतीचा मालसुद्धा जप्त करण्यात आला. हे सगळं एकाच गोष्टीकडे बोट दाखवतं, चुहा गँग किरकोळ राहिलेली नाही. यांचे कारनामे ऐकून पडणारा प्रश्न म्हणजे या गँगला चुहा गँग का म्हणतात? ते दरोडा टाकतात म्हणून? तर उत्तर आहे नाही. या गँगला चुहा गँग नाव पडलं त्यांच्या म्होरक्यावरून. तौसिफ जमीर सय्यद उर्फ चुहावरून. हा चुहा कात्रजच्या संतोषनगर भागातला सराईत गुन्हेगार. त्याच्या नावावर खुनाच्या प्रयत्नाचे तीन गुन्हे, जातीय दंगली, दरोडा, जबरी चोरी असे गंभीर गुन्हे दाखल होते. पण ही माहिती आहे दोन हजार वीसची. तसा हा चुहा साधारण दोन हजार सतरापासून गुन्हेगारी क्षेत्रात ॲक्टिव्ह असल्याचं सांगण्यात येतं. सुरुवातीला चोरी, दहशत पसरवणं या माध्यमातून त्यानं कात्रज एरियामध्ये वजन तयार केलं. त्यानंतर त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या तरुणांवर शिक्का बसला चुहा गँगचा. मग ही गँग मिळून दहशत पसरवायला लागली. जबरी चोऱ्यांचे आणि दरोड्यांचे गुन्हे त्यांच्यावर दाखल होत गेले. यात सगळ्यात मेन होता तौसिफ सय्यद उर्फ चुहा. या चुहाला दोन हजार वीस मध्ये स्थानबद्ध करण्यात आलं होतं. चुहा भारतीय विद्यापीठ जवळच्या स्वामीनारायण मंदिराजवळ एका पडीक बंगल्यात लपून बसला होता. अशी खबर भारतीय विद्यापीठ पोलिसांच्या तपास पथकाला मिळाली आणि त्यांनी चुहाला ताब्यात घेतलं. त्यानंतर एम पी डी ए अंतर्गत कारवाई करत चुहाला येरवडा जेलमध्ये स्थानबद्ध केलं. पण म्हणून चुहा गँगची दहशत संपली का? तर नाही. दोन हजार एकवीस मध्ये चुहा गँगच्या सदस्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली. त्याला कारण ठरलं कात्रज भागात घडलेली एक घटना. चुहा गँगचा मेंबर साकिब चौधरी आणि त्याच्या साथीदारांनी एका मध्यमवयीन व्यक्तीवर टोळीच्या हालचालींची माहिती पोलिसांना देतो अशा संशयावरून कोयत्यानं वार केले. यात त्यांच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला. याआधी या गँग मेंबर्सवर हद्दपारीची कारवाई झाली होती, पण तरीही गुन्हेगारी न थांबल्यामुळं पोलिसांनी त्यांच्यावर मोक्का लावला. हे सगळं जुलै दोन हजार एकवीस मध्ये घडलं आणि जुलै दोन हजार बावीस मध्ये बातमी आली स्वतः चुहा आणि त्याच्या गँग मेंबर्सला पोलिसांनी अटक केल्याची. अटक कधी झाली होती? तर ही गँग दरोडा घालण्याच्या तयारीमध्ये असताना कात्रजच्या सच्चाई माता डोंगर परिसरात चुहा गँग दरोडा टाकणार असल्याची टीप पोलिसांना मिळाली आणि त्यानुसार कारवाई करण्यात आली. तेव्हा चुहा आणि त्याच्या साथीदारांना पोलिसांनी पकडलं. विशेष म्हणजे यावेळी त्यांच्याकडे साहित्य सापडलं होतं, दोन कोयते, मिरची पावडर, लोखंडी रॉड आणि मोबाईल. आता दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असतानाच त्यांना पुन्हा अटक झाली, पण यावेळी त्यांच्याकडे पिस्तल सापडलं, अंमली पदार्थ सापडले आणि जवळपास तेरा लाख रुपयांचा मुद्देमाल सुद्धा. मागच्या दोन वर्षात चुहा गँग ॲडव्हान्स झाली ती अशी. विषय गंभीर असण्याची चर्चा होतीये ती यामुळे. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये चुहा आणि त्याच्या जवळच्या साथीदारांवर पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली होती. त्यांना पुणे जिल्ह्यातून तडीपार सुद्धा करण्यात आलं. एम पी डी ए नंतर त्यांच्यावर मोक्काचा ठपका सुद्धा बसला, पण म्हणून त्यांच्या गुन्हेगारी कारवाया थांबल्या नव्हत्या. जून दोन हजार तेवीस मध्ये चुहा गँगमधल्या साकिब चौधरीला अटक करण्यात आली. मोक्क्याचा आरोपी असलेला साकिब जवळपास चार ते पाच महिने पोलिसांना गुंगारा देत होता. मोबाईल बंद करून नाव बदलून तो वेगवेगळ्या जिल्ह्यात जात होता. त्यामुळं त्याला ट्रॅक करणं पोलिसांना जमत नव्हतं. जामीन मिळाल्यानंतर साकिबनं आपल्या साथीदारांना हाताशी घेत कात्रज भागात पुन्हा दहशत पसरवली होती. यासाठी त्यानं शाळकरी मुलांचा वापर केल्याचंही पोलिसांच्या तपासात समोर आलं होतं. आजवर चुहा गँगची भीती कशामुळे होती? तर चोरी आणि दहशत पसरवण्यामुळं.
पण आता तडीपार असून सुद्धा तौसिफ उर्फ चुहा महाराष्ट्रामध्येच सापडलाय, ते सुद्धा जबरी दरोडा टाकण्याच्या तयारीत, ते सुद्धा जिथं त्याचा होल्ड आहे त्याच कात्रजमधल्या संतोषनगर भागात. बरं, हा चुहा नुसता सापडला नाही तर त्याच्याकडे पिस्तल सापडलं, त्याच्याकडे अंमली पदार्थ सापडले, ते विकून आलेले पैसे सापडले आणि कोयताही सापडला. अर्थात त्यानं ताकद वाढवल्याचा फुगा फुगवला असला तरी पोलिसांनी पद्धतशीर ट्रॅप लावत चुहा गँगला खीळ घातलीये. पण दरोडा आणि चोरीपासून अंमली पदार्थ आणि शस्त्र बाळगण्यापर्यंत मारलेली ही मजल धक्कादायक आहे. कात्रजपुरती टोळी पुण्यात पसरण्याची भीती दाखवणारी, कोयता गँगनंतर चुहा गँगची चर्चा घडवून आणणारी, शांत निवांत पुण्याला पुन्हा धक्का देणारी.